नमस्कार मित्रांनो, मी अमित भुतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भुतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. <clears throat> मित्रांनो, परमिट रूम बिअर बार <clears throat> सुरू करण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची विस्तृत माहिती घेण्यासाठी आपण ही सिरीज चालू केली आहे. त्यातला आजचा हा 9वा आणि शेवटचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण मागचं जे काय काय आत्तापर्यंत बघितलं त्याची उजळणी पण करणार आहे आणि आजच्या व्हिडिओचा आहे टॉपिक आहे अन्न भेसळ लायसन आणि शॉप ॲक्ट लायसन. मित्रांनो, <clears throat> आत्तापर्यंत आपण 8 व्हिडिओ घेतले आणि परमिट रूम बिअर बारला ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची आपण माहिती घेतोय. हे साधारण 15 डॉक्युमेंट आहेत एकंदर. ही जी कागदपत्र आहेत ही आपल्याला एक्साईजच्या ऑनलाईन पोर्टलवर आपली बेसिक माहिती अपलोड करण्यासाठी आपल्याला या गोष्टींची गरज असते. या 15 कागदपत्रांपैकी फोटो, सही, AadharCard, PANCard, 7/12चा उतारा, 8चा उतारा, हे 6 डॉक्युमेंट जे आहेत हे 6 डॉक्युमेंट तर आपल्याकडं रेडीच असतात. बघा, फोटो, सही, पॅन कार्ड, AadharCard, 7/12, 8चा उतारा. जनरली जर जागा तुमची भाड्याची नसेल, भागीदारी नसेल तर ही 3 डॉक्युमेंट त्यातली उडतात. कुठली कुठली? भागीदारी, भाडे करार आणि जागा मालकाची NOC. ही 3 डॉक्युमेंट जर जनरली पार्टनरशिप नसती त्यामुळं 15तले एक उडतं. आणि जागा जर भाड्याची नसेल किंवा तुमची स्वतःची जागा आहे आणि तुमच्याच नावानं तुम्ही परमिट रूम बिअर बार काढताय अशी कंडिशन असेल तर भाडेकरार आणि जागा मालकाचा नाहरकत दाखला ही दोन्ही डॉक्युमेंट उडतात. म्हणजे 15 कागदपत्रांपैकी 3 डॉक्युमेंट गेली आणि 6 ऑलरेडी आपल्याकडे असतात. म्हणजे 6 आणि 3 9, 10, 11, 12, 13, 14, 15, म्हणजे फक्त 6 डॉक्युमेंट आपले लागतात. त्यापैकी पण blueprint आपल्याला आर्किटेक्टकडून बनवायचे असते, ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिटेल बघितलं. त्यात काय 7 महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण बघितल्या. बांधकाम परवाना, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला हा आपल्याला ग्रामपंचायतीतून मिळतो. ओके, त्याच्यानंतर SolvencyCertificate. SolvencyCertificate आपल्याला कसं काढायचं याच्यावरती आपण डिटेल व्हिडिओ बनवला. किती रकमेचं असावं याच्यावरती आपण त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती घेतली.
ठीक आहे. आता दोन डॉक्युमेंट राहत आहेत, एक म्हणजे अन्न भेसळ आणि एक म्हणजे शॉप ॲक्ट. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण अन्न भेसळ लायसन कसं मिळतं आणि ते काढण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात, शॉप ॲक्ट लायसन कसं मिळतं, ते काढण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, हे आपण बघणार आहे. मित्रांनो, अन्न भेसळचं लायसन FSSAI, FSSAI त्याला म्हणतात. तर हे लायसन पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपाचं आहे. हे लायसन काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे फूड अँड ड्रगचं लायसन आहे हे वेगवेगळ्या प्रकारचं आहे. 100 रुपयाचं आहे, 300 रुपयाचं आहे, 500 रुपयाचं आहे. यामध्ये फरक काय? जे फळ विक्रेते आहेत, जे छोटे मोठे बाजारात वगैरे बसून फरसाणा, भेळ, चिरमुरे अशा स्वरूपाचं विक्री करतात किंवा जिलेबी, भजी, वडा अशा प्रकारचे जे छोटे गाड्या आहेत यांच्यासाठी ती छोटी लायसन आहेत, 100 रुपयेवाली, 300 रुपयेवाली किंवा 500 रुपयेवाली. एक्झॅक्टली त्या लायसनबद्दल मी जास्त काय सांगू शकत नाही, कारण का त्या लायसनचा आणि आपला काय संबंध येत नाही. आणि जे काय आपल्याला लागत नाही ते बघण्यापेक्षा जे काय आता आपल्याला लागतं, कुठलं लायसन काढायचं आहे आणि त्यासाठी काय लागतं ते आपण बघूया. आपल्याला 2000 रुपयेचं फूड अँड ड्रगचं लायसन लागतं. पूर्वी हे लायसन 5 वर्षाचं पण मिळायचं आणि एकदम 2000 रुपये भरायला लागायचे. परंतु आता यामध्ये गव्हर्नमेंटनं चेंज केलेलं आहे. हे लायसन 2000 रुपयाचं जे आहे हे लायसन फक्त एका वर्षासाठीच मिळतं आपल्याला. आणि तुम्ही ॲप्लिकेशन करताना 1000 रुपये भरायचे असतात. 1000 रुपये भरून ते सगळे डॉक्युमेंट तुमचे जे आहेत, जे मी आता तुम्हाला पुढं सांगणार आहे, ते अपलोड करायचे असतात. आणि त्यानंतर 8 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला SMS येतो की तुमच्या लायसनवर काही कंप्लायन्सेस म्हणजे काही क्युरी काढलेल्या आहेत, त्याचं सॉल्व करा. मग ह्या क्युरी जर काय आल्या असल्या तर त्या सॉल्व करायच्या आणि त्या क्युरी सॉल्व केल्यानंतर परत साधारण 8-10 दिवसामध्ये तुम्हाला SMS येतो की तुमचं लायसन पास झालेलं आहे, राहिलेले 1000 रुपये भरा आणि लायसन ऑनलाईन डाउनलोड करून घ्या. किंवा तुम्ही ॲप्लिकेशन केलं, काही क्युरी नसल्या तर लगेच तुम्हाला 10 एक दिवसामध्ये, 8-10 दिवसामध्ये मेसेज येतो की तुमचं लायसन सँक्शन झालेलं आहे आणि राहिलेले 1000 रुपये भरून तुम्ही ते लायसन डाउनलोड करा. तर आता आपण बघूया <clears throat> की फूड अँड ड्रग लायसन घेण्यासाठी आपल्याला काय काय लागतं.
तर आपल्याला पहिल्यांदा लागते हॉटेल व्यवसायासाठी ना हरकत दाखला. बघा, इथं परमिट रूम बिअर बारचा ना हरकत दाखला म्हणत नाही, हॉटेल व्यवसायासाठी ना हरकत दाखला लागतो. त्याच्यानंतर तुमच्या ठिकाणी पाणी टेस्टिंग केल्याचा एक रिपोर्ट लागतो. त्याच्यानंतर तुमच्या इथं जे कामगार काम करणार आहेत त्या कामगारांचा आणि मालकाचा आरोग्याचा दाखला लागतो. हा दाखला तुम्ही जनरली सरकारी दवाखान्यातून किंवा जे डॉक्टर आहेत तुमच्या इथं ज्यांचं व्यवस्थित प्रॅक्टिस आहे, MBBS स्वरूपाचे जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडून तुम्ही त्या स्वरूपाचा दाखला घेऊ शकता. मेडिकल सर्टिफिकेट म्हणतात. आणि <clears throat> तुमच्या हॉटेलचे आतील बाहेरील फोटो, याशिवाय तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड, तुमचं हॉटेलचं पूर्णपणे नाव, पत्ता, 7/12चा उतारा, 8चा उतारा या स्वरूपाचे कागदपत्र तुम्हाला अन्न भेसळचं लायसन काढायला लागतात. आता जी 200, 300, 500 रुपयाची लायसन आहेत ही काढताना ह्या गोष्टींची गरज नसती. ठीक आहे. तर जे तुम्ही 2000 रुपयाचं लायसन काढता त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फूड अँड ड्रगच्या साईटवर अपलोड करायच्या असतात. त्याच्यानंतर एक 8 दिवसामध्ये तुम्हाला SMS येतो की हे तुमचं लायसन मंजूर झालं आहे किंवा ह्याच्यावरती काय क्युरी निघालेली आहे, आणि त्या प्रकारे तुम्ही क्युरी सॉल्व केल्यानंतर तुम्हाला लायसन मिळालं असा तुम्हालाच मेसेज येतो आणि तुम्हाला ती क्युरी तुम्हाला ते राहिले 1000 रुपये भरून ते लायसन घ्यायचं असतं. आता पुढचा भाग हे पण ऑनलाईन स्वरूपाचंच आहे. पुढचा भाग शॉप ॲक्ट लायसन देखील ऑनलाईन स्वरूपाचंच आहे. यासाठी जनरली AadharCard, PANCard, तुमच्या हॉटेलचं नाव, 7/12चा उतारा, 8चा उतारा, तुमचा फोटो, सही या स्वरूपाची माहिती द्यावी लागते. तुमच्या इथं हॉटेलमध्ये किती कामगार काम करणार आहे, तुमचा टर्नओव्हर किती असणार आहे, या स्वरूपाची बेसिक माहिती द्यावी लागते. आणि हे शॉप ॲक्टचं लायसन तुम्हाला लगेच हातोहात मिळून जातं. यामध्ये कदाचित हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कामगारांचं मेडिकल सर्टिफिकेट पण द्यावं लागतं, किंवा याला एक पर्याय आहे, जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये जर राहत असाल, ग्रामीण क्षेत्र ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये राहत असाल तर ग्रामपंचायतीमध्ये शॉप ॲक्ट लागू नाही आहे. तर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जर तुम्ही असाल तर ग्रामपंचायतीकडून तुम्ही असा दाखला घेऊ शकता की आमच्या ग्रामपंचायतीमध्ये शॉप ॲक्ट लागू नाही. अशा स्वरूपाचा ग्रामविकास अधिकारी आणि सरपंचाच्या सही शिक्क्याचा दाखला जर तुम्ही घेतला तर तुम्ही शॉप ॲक्टचं लायसन काढायची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे. हे आतापर्यंत 9 भागामध्ये आपण हे 15 डॉक्युमेंट बघितले काय काय आहेत. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपण उजळणी करूया. पहिला आहे फोटो, फोटो तुमचा रेग्युलर फोटो आहे. नंतर सही, ही सही आपल्याला डिजिटल लागत नाही, साधी कोऱ्या कागदावरची सही लागती. नंतर पॅन कार्ड, AadharCard लागतं. भागीदारी असल्यास भागीदारी पत्र, जनरली भागीदारी नसती परंतु जर असेल तर रजिस्टर भागीदारी पत्र लागतं. त्यानंतर SolvencyCertificate, आपल्या लायसन फीच्या 50% रकमेचं SolvencyCertificate किंवा BankGuarantee आपल्याला लागते. आम्ही प्रेफर करतो की तुम्ही सॉल्व्हन्सी सर्टिफिकेटच काढा. आपल्या ग्रामीण भागामध्ये 60-65 हजार रुपये लायसन फी आहे. एक लाखभर रुपयाचं SolvencyCertificate नायब तहसीलदारातर्फे जास्त काही त्रास न देता एक 2-3 दिवसामध्ये तुम्हाला मिळून जातं. तर शक्यतो SolvencyCertificate काढा. त्यानंतर संबंधित जागेचा 7/12चा उतारा, 8चा उतारा. जर तुमच्या नावानंच लायसन आहे आणि तुमच्या नावानंच जागा आहे तर भाडे करार किंवा जागा मालकाचा NOCची गरज नाही. परंतु जागा तुमच्या नावानं आहे, तुमच्या आईच्या नावानं आहे, वडिलांच्या नावानं आहे किंवा जागा तुमच्या नावानं आहे आणि तुम्हाला लायसन तुमच्या इतर दुसऱ्या कोणाच्या नावानं, मंडळींच्या नावानं, मुलांच्या नावानं, वडिलांच्या नावानं काय काढायचं असेल, काही गरज असते की बाबा मी शासकीय नोकरीत आहे, मला माझ्या नावानं लायसन काढायचं नाही, मग माझ्या जागा माझ्या नावानं आहे, मग वडिलांच्या नावानं काढायचं आहे, मंडळींच्या नावानं काढायचं आहे, मुलाच्या नावानं काढायचं आहे, अशा कंडिशनमध्ये देखील तुम्हाला लिव्ह अँड लायसन्स स्वरूपाचा भाडेकरार करावा लागतो आणि जागा मालकाची म्हणजे तुमची एक संमती 100 रुपयाच्या स्टॅम्पवर घ्यावी लागते. त्यानंतर बांधकाम परवाना, ज्यावेळेस तुम्ही बांधकाम केलं असेल त्यावेळेस जरी बांधकाम परवाना असेल तरी चालतो. बांधकाम पूर्णत्वाचा दाखला, यामध्ये मुख्य करून असा उल्लेख असावा की बांधकाम जे आहे हे नकाशाप्रमाणे पूर्ण झालेले आहे. त्यानंतर blueprint ही आर्किटेक्टकडून त्याच्या सही शिक्क्याने स्वीकारून घ्यावी लागते. त्यामध्ये 7 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या आवर्जून तुम्ही लक्षात ठेवून त्या 7 गोष्टी त्यामध्ये आल्यात का हे बघायला पाहिजे. नंतर अन्न भेसळ लायसन आणि शेवट शॉप ॲक्ट लायसन, या 15 गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत. त्यातल्या 2-3 गोष्टी सर्वांनाच लागू होतील न होतील सांगता येत नाही, परंतु राहिलेल्या ज्या 12 गोष्टी आहेत ह्या आपल्याला सगळ्यांना लागतात. ह्या 12मधल्या 6 गोष्टी तर आपल्या खिशामध्येच असतात, ह्या 2-3 गोष्टी आपल्याला मिळू शकतात आणि आपल्याला काढावं लागतं बाहेरून, ते म्हणजे blueprint, SolvencyCertificate वगैरे डॉक्युमेंट बाहेरनं घ्यावे लागतात. आता हे ॲप्लिकेशन फॉर्म फिल केल्यानंतर आपल्याकडे ज्यावेळेस ते व्हेरीफाय करायला येतात त्यावेळेस मग त्या इतर गोष्टींची डिमांड करतात, परंतु त्या गोष्टींची माहिती आपण परत कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये घेऊया. आणि आता एवढं समजून घेऊया की ह्या 15 गोष्टी ज्या आपल्याला लागतात ह्याची आपण विस्तृत आणि पूर्णपणे माहिती घेतली आहे. आता आपण इतर थोडं डिस्कशन करूया, 10 मिनिटं झाली आहेत, आपण इतर थोडंसं डिस्कशन करूया की परवा दिवशी मला आपल्या एका सबस्क्रायबरचा फोन आला आणि त्यानं सांगितलं की माझं सगळे डॉक्युमेंट पूर्ण झाले आहेत, परंतु ऑनलाईन ॲप्लिकेशन अपलोड होत नाही आहे. बऱ्याच जणांचे ह्याच्यापूर्वी पण फोन आले आहेत की आमचा ऑनलाईन ॲप्लिकेशन अपलोड करून द्या. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो मी सांगतो की मी कम्प्युटरचा स्पेशलिस्ट नाही आहे किंवा कम्प्युटरमधलं जास्त मला काय कळत नाही, किंवा मी हे जे अपलोडिंग करणे किंवा हे लायसन्सिंग करणे हे देखील मी करत नाही. ज्या काय फायली आमच्याकडे येतात किंवा ह्याच्यापूर्वी ज्या केलेल्या आहेत त्या काय मी बसून ऑनलाईन ॲप्लिकेशन किंवा हे जे सर्व करत नाही. जसं blueprint बनवायची असेल तर आमचे एक विश्वासू आर्किटेक्ट आहेत, त्यांना या संदर्भात सगळी माहिती आहे. त्यांना आम्ही तो डाटा दिल्यानंतर, त्यांची त्यांना फीस दिल्यानंतर ते आम्हाला ती blueprint देतात, जी आम्ही तुम्हाला देतो. अशाच प्रकारे हे सर्व जे लायसन्सिंग आहे हे मी दुसरीकडून करून घेत असतो. तर विषय बदलतोय. तर मला फोन आला आणि मला सांगितलं की माझं ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म फिल होत नाही आहे, तर मला तो फॉर्म फिल करून द्या. मी ठीक आहे म्हणलं, किती पैसे देणार, पैशाचे विषय झाल्या, दोघांना गोष्टी मान्य झाल्या आणि त्यांनी मला सर्व डॉक्युमेंट PDF स्वरूपात पाठवले. तर आता नुसतं ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म करायचं, फिल करायचं असं न बघता मी ते डॉक्युमेंट म्हणलं एकदा नजरेखालनं पण घालूया आणि मग आपण पुढं जो आमचा फिडिंग करणारा मुलगा आहे त्याला देऊया. मी ज्यावेळेस चेक करत होतो त्यावेळेस त्यामध्ये अनेक चुका होत्या, अनेक चुका होत्या. त्यांच्या blueprintमध्ये चुका होत्या, त्यांच्या फूड अँड ड्रग 3-4 त्यामध्ये चुका होत्या. आता मला एक्झॅक्ट आठवत नाही आणि ते सांगायला वेळ देखील नाही आहे, परंतु मेन गोष्ट समजून घ्या की त्यांनी फाईल बनवली होती, परंतु त्यामध्ये मेन चुका, भरपूर चुका होत्या आणि मुख्य मुख्य गोष्टी या चुका होत्या. तर हे मी का सांगतोय, तर आत्ताच जस्ट मी सकाळीच बघितलं, आज सकाळीच एक कमेंट आलेलं आहे, आज 20 फेब्रुवारी, आजचं कमेंट तुम्ही चेक करा. तर ते कमेंट आहे की आमदार खासदारांना खिशात घालावे लागते, करोडो रुपये द्यावे लागतात, <clears throat> अशा प्रकारचं कमेंट आलेलं आहे. याच्यावरती यापूर्वी देखील मी बोललेलो आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं कमेंट दोन जण करू शकतात. एक म्हणजे ज्याला अजिबात काय माहिती नाही आहे, IQ किंवा IQ माहिती आहे, <clears throat> फक्त कुणाच तरी परमिट रूम बिअर बार आहे, त्याच्या मित्राचा आहे, पाहुण्याचा आहे, त्याच्या इथं हा व्यक्ती कधीतरी जाऊन बसतो, म्हणजे पर्सनली यांना बोलत नाही, कोणीही व्यक्ती जाऊन बसतो आणि मला परमिट रूम बिअर बार काढायचं आहे, मला माहिती द्या असं म्हणतो. त्यावेळेस जो तो समोरचा व्यक्ती असतो, जो परमिट रूम बार किंवा ओनर असतो, तो त्याला अशा प्रकारची चुकीची माहिती देण्याच्या गोष्टी खूप मी ऐकलेल्या आहेत, बघितल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत की बाबा तो त्याचा पाहुणाच असतो. अरे आमदाराची चिठ्ठी लागती, खासदाराची ओळख लागती, लाखो रुपये करोडो रुपये खर्च येतात, चिठ्ठी द्यायला ते 5-5 10-10 लाख रुपये घेतात, ह्याला 40 लाख रुपये लागतात, त्याला 50 लाख रुपये लागतात, जे की 3-4 लाखात 5 लाखामध्ये तुमचं सर्व काही बारचं रेडी होतं.
बरेच जण विचारतात किती खर्च येतो, किती खर्च येतो. 4 ते 5 लाख रुपये जनरली एका बारच्या फाईलला खर्च येतो. ठीक आहे. कागदपत्रांना एक 40-50 हजार रुपये कागदपत्रांचा खर्च आहे. लायसन फी एक 65,000 रुपये लायसन फी आहे. म्हणजे 40-45 हजार म्हणजे 1 लाखभर रुपये साधारण कागदपत्रांना लायसन फीला खर्च येतो. आणि तुम्ही समजू शकता की वरचा 3-1 लाख रुपये खर्च कशाला येत असेल. ठीक आहे मित्रांनो, हे डिटेलमध्ये सांगण्याची गरज नाही. तर हा जो कमेंट मी वाचला तर त्यावेळेस मला असं जाणवलं की ह्या माणसांना दोन प्रकारे असू शकतात. जसं पहिला प्रकार आता आपण बघितलं की कुणाची तरी माहिती घ्यायला गेले आणि त्यांना चुकीची माहिती मिळाली, अपुरी माहिती मिळाली, किंवा दुसरी अशी माणसं की जे आत्ता तुम्हाला उदाहरण दिलं की बाबा फाईल विचित्र प्रकारे चुकीची तयार केली आहे, फाईल चुकीची तयार केली आहे, फाईल तुम्ही काय तयार केली हे कम्प्युटरला कळत नाही, तुम्ही ऑनलाईन सबमिट करता, ती सबमिट केल्यानंतर ती एक्साईजला जाते, एक्साईजवरून ते व्हेरीफाय करायला तुमच्याकडे येतात, ते ठराविक वरवर गोष्टी बघतात आणि ती फाईल मंजुरीसाठी कलेक्टर ऑफिसला जाते. कलेक्टर ऑफिसमध्ये निवड समिती असती, ती निवड समिती त्या फाईलची छाननी करते. आता मला सांगा, कलेक्टर साहेब अशी तुमची बारची परमिट रूमची तयार झाली फाईल अशी पान पान उलटून बाबा हाय का बरोबर, हाय का बरोबर बघत नसणार आहेत. त्या स्वरूपात त्यांचा त्या ठिकाणी कोण ना कोणतरी माणूस असतो, तो त्या फाईलचं छाननी व्हेरिफिकेशन करतो. त्याच्याकडं काही क्रायटेरिया असतो चेक करायचा, त्या क्रायटेरियामध्ये ज्यावेळेस तो चेक करतो आणि त्याला जाणवतं की बाबा ह्या फाईलमध्ये बऱ्याच गोष्टी कमतरता आहेत, त्यावेळेस तो त्याचा रिपोर्ट हा कलेक्टर साहेबांना देतो. आणि त्या ठिकाणी <clears throat> आपले SP साहेब असतात, कलेक्टर साहेब असतात, पोलिसांचे SP साहेब असतात, जिल्ह्याचे CO साहेब असतात आणि होम डिपार्टमेंटचे होम साहेब असतात, म्हणजे DYSP ज्यांना म्हणलं जातं. अशा प्रकारचे जनरली 5 जण त्या मिटिंगला असतात, जी जिल्हा निवड समितीची मिटिंग असते, ज्यामध्ये परमिट रूम बिअर बार मंजूर किंवा नामंजूर होतात. आता कलेक्टर साहेबांच्या सहीनं, त्यांच्या परवानगीनं परमिट रूम बिअर बार सगळे मंजूर होत असतात. तर मला तुम्ही सांगा की आता जस्ट मी एक परवा एक फाईल आम्ही सँक्शन केली, त्यावेळेस आम्हाला असं कळलं की त्या ठिकाणी 200 फाईल पेंडिंग आहेत. आता अशा स्वरूपाच्या ज्या फाईल आल्या तिथं असतात त्या फाईल कलेक्टर साहेब ज्यांना अख्ख्या जिल्ह्याचा कारभार सांभाळायचा आहे, ज्यांना सगळे प्रोटोकॉल मॅनेज करायचे आहेत, ते तुमची किंवा माझी बारची फाईल घेऊन कागदपत्र बरोबर आहेत का, नकाशा नियमाप्रमाणे आहे का, किंवा तुमचं फूड अँड ड्रगचं लायसन संबंधित नियमाला धरून आहे का, ते एक्सपायर तर झालेलं नाही ना, अशा स्वरूपाच्या गोष्टी बघत नसतात. त्यांच्याकडं त्यांचा जो एक त्या संबंधित एक माणूस असतो तो त्या फायली चेक करतो आणि फक्त रिपोर्ट कलेक्टर साहेबांना देतो की बाबा नाही, या फाईलमध्ये कमतरता आहे, ती पूर्ण करून आणा. त्या ठिकाणी आपले एक्साईजचे SP असतात, इतर लोक असतात.
तो रिपोर्ट कलेक्टर साहेबांच्या थ्रू आपल्या SPंना येतो. आपल्या SPंच्या बरोबर देखील त्यांचे जे संबंधित क्लार्क किंवा इतर जे OS वगैरे असतात ते तिथं त्या मिटिंगला गेलेले असतात. त्या फाईल नामंजूर झाल्या ह्यांच्याकडे येतात, नंतर ही लोकं घेऊन येतात आणि संबंधित क्लर्कला किंवा संबंधित त्या टेबलला नामंजूर म्हणून ती फाईल दिली जाते. आणि ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस काय नेमकं आपलं चुकलं, कुठल्या कारणामुळं आली फाईल, काय आपलं चुकलं हे आपल्यापर्यंत पोचायला तिथं फाईल आल्यानंतर ती फाईल परत आपल्या सब इन्स्पेक्टरकडे येते आणि सब इन्स्पेक्टर आपल्याला सांगतो की बाबा तुझी फाईल नामंजूर झाली आहे. मग त्यावेळेस आपल्याला कळत नाही की नेमकं आपलं चुकलं काय. थोडासा हा बोरिंग विषय वाटेल, ज्यांना इंटरेस्ट नाही त्यांना असं वाटेल की अरे हे काय चाललंय, परंतु ह्या गोष्टी खऱ्या आहेत. आपण कुठंतरी वेळ वाचवायला, पैसे वाचवायला, आता जे काल माझ्याकडे फाईल आली आहे त्यातला जर नकाशा बघितला तर नकाशा अक्षरशः उलटा आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस असं नकाशा धरतो समोर तर तो नकाशा उलटा आहे, म्हणजे खालची बाजू वर, वरची बाजू, म्हणजे लिहिलेलं पण उलटं आहे. म्हणजे तो जर तुम्हाला नकाशा असा तुम्ही धरलाय, उजव्या साईडला सगळं असतं, व्हेरिफिकेशन, त्याचं स्टॅम्प, नाव बिव सगळं असतं आणि डाव्या साईडला जनरली फ्लोअर प्लॅन असतो, म्हणजे मेन नकाशा असतो, रेस्टॉरंट, बार, किचन. तो नकाशा इंटरनल पण चुकलेलाच होता, परंतु तो नकाशाच उलटा होता. म्हणजे जर तो तुम्हाला बघायचा असेल नकाशा असा आहे तो नकाशा, हां, तर तो तुम्हाला असा उलटा करून बघायला पाहिजे. मग अशा स्वरूपाचं त्या कालच्या फाईलमध्ये होतं. मग अशा तुम्ही चुका करता, ती फाईल वरती जाते आणि तिथनं नेमकं कुठल्या कारणामुळं रिजेक्ट झाली हे काय खरं कारण तुमच्यापर्यंत पोचतंच असं नाही. आणि मग आपण सिस्टीमला शिव्या द्यायला सुरुवात करतो, पैसेच खातात, खासदाराचीच ओळख पाहिजे, 40च लाख पाहिजेत. तर मित्रांनो, माझं अगदी आवर्जून सांगणं आहे की वेळेचा आणि पैशाचा आपण थोडंसं नको त्या ठिकाणी वाचवायला जाऊ नका. जी काही डॉक्युमेंट आहेत त्याची माहिती घ्या, ती व्यवस्थित बनवा. बरेच जण आमची सॅम्पल फाईल विचारतात की बाबा सॅम्पल फाईल केवढ्याला आहे, आम्ही त्याला सांगितलं की बाबा एवढ्या एवढ्याला आहे, हां एवढ्याला आहे. अहो साहेब, ते 60 पानाची फाईल तयार करायला आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागते, खूप मेहनत घेतलेली आहे. त्यातला एक ना एक डॉक्युमेंट अशा प्रकारची फाईल तुम्हाला बघायला सुद्धा मिळणार नाही. याशिवाय जे आम्ही त्या फाईलबरोबर GR देतो ते GR शक्यतो कुठेही उपलब्ध होत नाहीत, आम्हाला देखील ते पैसे देऊन आणावे लागतात. आणि जी काही माहिती आम्ही तुम्हाला देत असतो ती योग्य आणि अचूक आहे. आजपर्यंत मी फाईल तयार केली आहे, आमच्या एजन्सीच्या माध्यमातून फाईल तयार केली आहे आणि ती रिजेक्ट झाली आहे कागदपत्रांमुळं झाली, एक फाईल रिजेक्ट झाली. ती का झाली रिजेक्ट?
तर त्या मालकाचंच थोडंसं वेगळ्या गोष्टी त्यानं सांगताना सांगितल्या होत्या <clears throat> आम्हाला देखील, आणि ज्या प्रकारे नंतर आम्ही गायडन्स केलं त्या प्रकारे ऐकलं नव्हतं, त्यामुळे एक फाईल फक्त रिजेक्ट झाली आहे. जवळपास 250च्या वर मी फाईल केलेले आहेत, त्यापैकी एकही फाईल रिजेक्ट झाली नाही आहे. भरपूर परमिट रूम बिअर बार चालू झाले आहेत. भरपूर आता जणांचे मला फोन येतात की तुमच्यामुळं परमिट रूम चालू झालं आहे, आता आम्हाला दुसरं काढायचं आहे, किंवा माझ्या पाहुण्याला आता मी तुमच्याकडे पाठवतो आहे, माझ्या मेहुण्याला तुमच्याकडे पाठवतो आहे, त्याला पण परमिट रूम काढून द्या, त्याला पण त्याची पण फाईल, असं माउथ टू माउथ पब्लिसिटी होऊन अशा प्रकारच्या आता आमच्याकडे फाईल यायला लागलेल्या आहेत. तर मित्रांनो, 20 मिनिटाच्या वर झाले आहेत. माझ्या मते परमिट रूम बिअर बार सुरू करण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची सिरीज बनवली होती आपण, ही आज आपण इथं संपवत आहे, थांबवत आहे. आणि ह्या संदर्भात जर तुम्हाला काय शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा अथवा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून किंवा फोन कॉलच्या माध्यमातून मला विचारा. फक्त फोन कॉल करताना एक लक्षात ठेवा, ऑफिस आवर्स म्हणजे 9 ते 6, साधारण 9 ते 6 ऑफिस आवर्स असतात. तर या ऑफिस आवर्समध्ये फोन करा आणि काय तुमच्या शंका असतील तर विचारा, किंवा व्हॉट्सॲपला कमेंट टाका, किंवा आपली फ्री व्हॉट्सॲपचा एक ग्रुप आहे, फ्री व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे, त्याची लिंक मी खाली देत आहे, त्याला जॉईन व्हा. ओके, इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.